जेवढं खोल नातं तेवढ्या जास्त अपेक्षा आणि जेवढ्या जास्त अपेक्षा तेवढे जास्त दुःख. वाईट वेळेमध्ये समजदार व्यक्ती रस्ते शोधतात आणि कमजोर व्यक्ती कारणे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, देव न कागद ठेवतो ना पुस्तक, पण तरीही तो सगळ्या जगाचा हिशोब ठेवतो. चांगलं चांगलं म्हणून माहीत नाही कितीच वाईट करून जातात. बोलतात पुण्याच्या गोष्टी आणि पाप करत असतात. सवयीला थांबवलं नाही तर ती लगेच व्यसन बनते. पैसे तर कागदाचा तुकडा आहे, पण कोणाचेही आयुष्य बनवण्यामध्ये आणि बिघडवण्यामध्ये पैसाच खेळ खेळतो. माणूस सगळं आयुष्य मिळवण्यामध्ये घालतो आणि शेवटी सगळं सोडून निघून जातो. उदय कोणाचाही अचानक होत नाही, सूर्यसुद्धा हळूहळू वर येतो. किती राग येतो ना अशा वेळी जेव्हा लोक तुमच्याबरोबर खोटं बोलतात आणि तुम्हाला खरं माहीत असतं. तुमच्याजवळ असं स्वप्न नक्की असलं पाहिजे ज्यासाठी तुम्ही सकाळ होण्याची वाट पाहाल. प्रत्येकजण विचारतो देवाला, तू माझ्याबरोबरच वाईट का करतो? देवाच्या निर्णयावर कधीही शंका घेऊ नका. जर शिक्षा मिळत असेल तर गुन्हा सुद्धा झाला असेल. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगले विचार करता तेव्हा ते चांगले विचार तुमच्या आयुष्यामध्ये येतात. हाच नियम आहे. काळजी करू नका, सगळं जग तुमच्या विरुद्ध गेलं तरीही फक्त त्या रस्त्यावर चालत राहा जो खरा आणि स्वच्छ असेल. स्वतःला आनंदी ठेवा, ती सुद्धा एक जबाबदारी आहे. रडून रडून स्वतः मरण्यापेक्षा चांगलं आहे की हसून हसून तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांना मारा. काळजी करू नका, जग तुमच्या कितीही विरुद्ध असले तरीही चला त्याच रस्त्यावर जो स्वच्छ आणि खरा असेल. वेळ कशीही असली तरी प्रत्येकाची साथ द्या, कारण चांगली वेळ क्षणात निघून जाते आणि वाईट वेळ जायला वेळ लागतो. भलेही जगामध्ये खूप वाईट गोष्टी असतील, पण देव त्यांच्याबरोबरच आहे ज्यांचं मन स्वच्छ आहे. माणसाजवळ जेव्हा खूप पैसा येतो तेव्हा तो बहुरूपीय होतो. आजकाल नात्यांना टिकून ठेवण्यासाठी मनामध्ये प्रेम, डोक्यामध्ये सहनशक्ती आणि खिशामध्ये खूप पैसे असणे गरजेचे आहे. हवेमध्ये ऐकलेल्या गोष्टींवर कधीही विश्वास ठेवू नका. कानाने कच्चे असलेले लोक चांगले नाते आणि मित्र गमावून बसतात. तोंडावर गोड बोलणारे आणि तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट विचार करणाऱ्यांना इतकं दूर ठेवा की जेवढं जमीन आणि आकाश आहे. फुलांना सुद्धा उमलण्यासाठी आणि सुगंधासाठी काट्यांचे टोचणे सहन करावे लागतात. लक्षात ठेवा, तुटलेला भरवसा आणि गेलेली वेळ परत कधीही येत नाही.
नेहमी तयारीतच राहिले पाहिजे, कारण ऋतू आणि माणूस कधी बदलेल याचा भरोसा नाही. कमीपणा घेतल्यामुळे नातं मनापासून जोडलं जात असेल तर कमीपणा घ्या, पण प्रत्येक वेळी तुम्हालाच कमीपणा घ्यावा लागत असेल तर थोडं थांबा. चांगल्याने चांगलं म्हटलं मला, वाईटाने वाईट म्हटलं मला, ज्याची जेवढी बुद्धी होती तेवढंच ओळखलं त्याने मला. जेव्हाही कोणावर प्रेम कराल तेव्हा ही अपेक्षा ठेवू नका की तो तुमच्यावरच प्रेम करेल. या जगामध्ये एकटे खुश राहा, पण कोणाकडून अपेक्षा करू नका. एका खऱ्या नात्याला नेहमी वेळ दिला पाहिजे, कारण काय माहीत उद्या तुमच्याजवळ वेळ असेल पण ते नातं नसेल. आयुष्य जगण्याची पद्धत ठोकरच शिकवते, नाहीतर आधार तर माणसाला आळशी बनवतो. बुडालेल्या काही वस्तूंना समुद्र त्याच्यामध्ये सामावून घेतो आणि काहींना किनाऱ्यावर सोडतो. त्याचप्रमाणे देवसुद्धा खऱ्या माणसाची साथ देतो आणि खोट्या लोकांना तो कधीही आपलं बनवत नाही. समजदार माणूस कोणाविषयी वाईट बोलत नाही आणि ऐकतही नाही. वाट पहा, तुमची कदर वेळच समोरच्याला सांगेल. माणसाचे सगळ्यात मोठे शत्रू त्याचे स्वतःचे आपले लोक असतात, कारण ते वेळ बदलल्यानंतर परक्या लोकांसारखे पाठीवर नाही तर समोरून खंजीर खूप असतात. विहिरीचे पाणी सगळ्या झाडांना सारखेच मिळते, तरीही बोर गोड, कारले कडू आणि चिंच आंबट असते. हा दोष पाण्याचा नाही, बियांचा आहे. त्याचप्रमाणे देव सगळ्यांचे भाग्य एकसारखेच लिहितो, पण दोष कर्माचा असतो. ज्याप्रमाणे कारल्याच्या रसामध्ये कितीही साखर मिसळली तरी ते गोड होत नाही, त्याचप्रमाणे वाईट माणसाबरोबर कितीही चांगलं वागलं तरीही ते वाईटच राहतात. आम्ही मतलबी नाही, फक्त दूर झालो आहोत अशा लोकांपासून ज्यांना माझी कदर नाही. कुणाचाही साधा स्वभाव त्याची कमजोरी नसते, त्याचे संस्कार असतात. माणूस त्रासामध्ये आणखीन त्रास देतो, पण देव त्रासामध्ये नेहमी साथ देतो. नेहमी घाबरण्यापेक्षा चांगलं आहे की एकदाच अडचणींचा सामना करून पहा. माणूस दोन गोष्टींमुळे पूर्ण बदलून जातो. एकतर खूप खास व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये येते किंवा खूप खास व्यक्ती त्याच्या आयुष्यातून निघून जाते. प्रामाणिक लोक नेहमी धोका खातात, कारण ते चुकीच्या लोकांवर भरोसा ठेवतात. कितीही मोठे घर, हिरे, सोनं एकत्रित करा, पण आयुष्यामध्ये प्रेम नसेल तर सगळं माती समान आहे. कोणाचे उपकार कितीही छोटे का असेना, पण ते विसरू नका आणि तुम्ही केलेले उपकार कितीही मोठे असले तरी ते बोलून दाखवू नका. कधीही तुमची ताकद आणि पैसा यावर भरोसा ठेवू नका, कारण गरिबी यायला वेळ लागत नाही. कुणीही दुश्मन नाही इथे, तरीही त्रासात आहे मी. आपली लोकच का देतात जखम, या गोष्टीने हैराण आहे मी.
चांगल्या मनाच्या लोकांना खोटे अश्रू वाहणारे लोक असे दुःख देतात की त्यांच्या डोळ्यामध्ये नेहमीसाठी दुःख आणि अश्रू सोडतात. स्वतःची सावली सुद्धा तोपर्यंतच साथ देते जोपर्यंत उजेड असतो. अंधार झाल्यानंतर ती सुद्धा साथ सोडते. व्यक्ती आपल्या विचारांनी निर्माण झालेला प्राणी आहे. तो जो विचार करतो तेच बनतो. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.